सर, आपलं नाव काय?
नमस्कार, माझं नाव अतुल कुदळे, गाव तारगाव, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. मोरया गोसंवर्धनाच्या बाबतीत सांगायचं झालं तर एक 4-5 वर्षापूर्वी मी आणि माझा एक मित्र प्रशांत निकम आम्ही दोघंही देशी गो संवर्धन किंवा गोपालन या विषयावरती माहिती गोळा करत होतो. त्यावेळेस एक 4-5 वर्षापूर्वी भेट दिली. भेट दिल्यानंतर आम्ही इथले देशी गायी त्यांना कसे पाळले जाते किंवा त्यांच्यावर वेगवेगळ्या प्रकारची कशी उत्पादनं घेतली जातात ही माहिती काढली. पण ते करत असताना एक गोष्ट इथं आढळली की इथं गो आधारित जी उपचार पद्धती आहे ती आम्ही पाहिली. आणि त्याच वेळेस माझ्या मित्राच्या वडिलांना, जे मिलिटरी रिटायर व्यक्ती आहेत, तर त्यांना हृदयाचे जे स्नायू असतात ते ते कमकुवत झालेले आहेत अशा प्रकारची माहिती त्यांच्या आर्मीचे जे हॉस्पिटल असतात तिथून दिलेली होती आणि त्याच्यावरती ऑपरेशन हाच एकमेव पर्याय सांगितलेला होता. त्यांची ती करायची मानसिकता नाही, मग काय हरकत आपल्याला एक आयुर्वेदिक पर्याय म्हणून त्याच्यासाठी आपण समजा ट्राय घेतली तर काय हरकत नाही असं म्हणून आम्ही त्यांना इथं घेऊन आलो. तर त्यांनी कंटिन्यू एक 3-4 महिने इथली उपचार पद्धती अवलंबल्यानंतर किंवा इथला औषधोपचार घेतल्यानंतर अगदी चमत्कारिकरित्या म्हणजे ज्या ॲडव्हान्स मेडिकल सायन्सने ॲलोपॅथीनं त्यांना फक्त 25% त्यांच्या हृदयाचे स्नायू काम करतात असं सांगितलेलं होतं, तर तेच मोजल्यानंतर परत 40-45% त्या स्नायूंची कपॅसिटी गेली असं त्यांना रिपोर्ट मिळाले मिलिटरी हॉस्पिटल करून वगैरे. तर आम्हाला मग त्या वर्षीचा एक इथल्या उपचार पद्धतीवर एक चांगल्या प्रकारे विश्वास बसला किंवा खात्री पटली. आणि त्याच्यानंतर मी स्वतः एक दोघा तिघांना, कुणाला मग मुतखड्याचा त्रास असेल, कुणाला हृदयाशी निगडीत त्रास असेल, कुणाला अन्य काय असेल, 4-5 जणांना मी इथला रेफरन्स दिलेला होता आणि सगळ्यांना त्याच प्रकारचे अनुभव चांगले आले, म्हणजे त्यांना यातला रिझल्ट मिळाला.
त्यांचा अनुभव इथं व्यक्त केला त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद. Thank you.